आरक्षण आमच्या हक्काचं.
आमच्या आरक्षणाला जर तुम्ही धक्का लावला तर नेपाळसारखी परिस्थिती महाराष्ट्रात सुद्धा आदिवासी केल्याशिवाय राहणार नाही, याची आपण दखल घेतली पाहिजे. अन्यथा याच्यापेक्षा ताकदीनं मोर्चे काढू, आंदोलन करू आणि तुमचा निषेध नोंदवू आणि येणाऱ्या काळामध्ये हिवाळी अधिवेशनावर लाखोच्या संख्येने आम्ही धडकू.
आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात आरक्षणाच्या मुद्द्यावरून पेटून उठलेले आहे. amravati आंबेडकर चौकामधून नाही का या ठिकाणी आदिवासी बांधव मोठ्या जनसमुदाय या ठिकाणी उलटलेला आहे. माझ्यासोबत काही आदिवासी बांधव आंदोलन करते आहे. दादा, काय सांगाल, आपली काय प्रमुख मागणी आहे?
आमची प्रमुख मागणी एक आहे का अनुसूचित जमातीला भारतीय संविधानानुसार 60% आरक्षण मिळालं आहे. त्या आरक्षणाच्या भाकरीमध्ये आम्हाला कोणत्या जातीचा समावेश नको. इकडे हैदराबाद गॅजेट लागू केलं सरकारनं, परंतु सरकारला हे कळत नाही का या देशामध्ये लोकशाही आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर हा देश चालतो, कोणत्या निजामशाहीवर हा देश चालत नाही, आदिलशाहीवर हा देश चालत नाही. तुम्ही सांगा मला, काय हिंदुत्ववादी संघटना म्हणतात या देशामध्ये मस्जिदवर भोंगे पाहिजे नाही, या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद नाव चालत नाही, यांना मुस्लिम समाजाची कबर चालत नाही, मग यांना हैदराबाद गॅजेट चालते कसं? हा आमचा प्रश्न आहे. आणि हैदराबाद गॅजेट लागून काही जाती म्हणतात, ते धनगर असतील, बंजारा असतील, विविध जाती असतील, ते म्हणतात की आम्हाला हैदराबाद गॅजेटनुसार अनुसूचित जमाती सर्टिफिकेट आदिवासी बनवण्यात यावं. हे कदापि चुकीची मागणी आहे की आम्ही हा समाज मान्य करणार नाही. आज आम्ही हजारोच्या संख्येनं आज उतरलेलो आहे. आमच्या आदिवासीच्या विशेष पदभरती असेल, त्याच्यामध्ये बिंदू नामावली असेल, विविध मागण्यासाठी आम्ही आज हा मोर्चा काढलेला आहे, जनजागृती मोर्चा काढलेला आहे. आमच्या हक्काच्या भाकरीमध्ये आम्ही कोणाचाही समावेश करणार नाही आणि कोणालाही समावेश करू देणार नाही. हे तुम्ही
मोठ्या मोठ्या प्रमाणात बंजारा बांधव सुद्धा आदिवासी जमातीमध्ये समाविष्ट करण्याची मागणी करत आहे, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
त्यांची ही जे मागणी आहे असंवैधानिक मागणी आहे. मूर्ख नेत्यांच्या मागे लागून समाजाने समाजाला मूर्ख करू नये, कारण की हैदराबाद गॅजेटमध्ये कुठेही बंजारा अनुसूचित जमाती आदिवासी आहे हायच नाही. एक त्याच्यामध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये एक ओळ आहे, this is important, this is important original tribe Gond and Bhil, अशा पद्धतीची ओळ आहे. इथल्या ज्या मीडिया असेल ते मीडिया दाखवत नाही किंवा त्याच्यावर भाष्य केलं जात नाही. त्यामुळे इथं त्यांच्या जे काही लोक आहे, त्यांच्यातले काही समाजाचे काही लोक आहे, त्या लोकांना हे कळत नाही.
त्याचप्रमाणे या ठिकाणी पाहू शकता आपण मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव या ठिकाणी amravati मध्ये या ठिकाणी एकवटलेले आहे. आमच्या समाजामध्ये कुठलाही कोणालाही समाविष्ट होऊ देणार नाही अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर डोंगरेसह मी स्नेहल जामदार.